शिवसेनेला तेच गतवैभव पुन्हा नव्यानं प्राप्त करून द्यायचं असेल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकामध्ये फुलविलेला तोच अंगार पुन्हा नव्यानं फुलवायचा असेल आणि गद्दारीच्या छाताडावर तोच भगवा पुन्हा नव्या जोमानं फडकवायचा असेल तर मग मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना हे मविआचं, इंडिया आघाडीचं त्यांच्या गळ्यातलं लोढणं पहिल्यांदा काढून फेकून द्यावं लागणार आहे. कारण जोपर्यंत हे इंडिया आघाडीचं लोढणं या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या गळ्यात असेल तोपर्यंत शिवसेनेला त्यांचं गतवैभव प्राप्त होणार नाही आणि तो शिवसैनिकामध्ये अंगार फुलविता सुद्धा येणार नाही. कारण इंडिया आघाडीमध्ये ती संधी शिवसेनेला नक्कीच नाही आहे. आणि जरी इंडिया आघाडी देश पातळीवर थोडीशी सक्रिय वाटत असेल, परंतु इंडिया आघाडीचा जो राज्यामध्ये पोपट आहे ना, तो कधीचाच मेलेला आहे, ती निष्क्रिय झालेली आहे. जे इंडिया आघाडीचा महाराष्ट्रातला प्रमुख चेहरा असलेले शरद पवार तेच सांगतात की इंडिया आघाडीचा पोपट राज्यात मेलेला आहे, ते निष्क्रिय आहे. मग निष्क्रिय आघाडीमध्ये राहून काही एक फायदा होणार नाही हे अगोदर आपण समजून घ्यावं लागणार आहे आपल्याला. आणि जे शिवसेनेचा आत्मा म्हणजे हिंदुत्व, ते हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं हिंदुत्व सोडलेलं नाही. ते काही धोतर किंवा कपडे नाही आहेत की काढून टाकले पुन्हा घातले, असं काही नाही आहे. हिंदुत्व सोडलेलं नक्कीच नाही, परंतु जोपर्यंत इंडिया आघाडी बरोबर आहे ते परसेप्शन काही अंशी का असेना ते शिवसेनेला चिकटलं जात आहे की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलंय. राष्ट्रीय पातळीवर काही का असेना, पण राज्यामध्ये मात्र आघाडीमध्ये शिवसेना नसावी आणि ती नसली ना मग बघा, कारण ते हिंदुत्व सोडलंय हे परसेप्शन शिवसेनेला चिकटणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजवर शिवसेना इथं जी वाढली आहे महाराष्ट्रामध्ये ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचाराच्या विरोधी विचारधारा असल्यामुळे वाढलेली आहे. एक हिंदुत्व आणि दुसरी म्हणजे काँग्रेस विरोधी विचारधारा, यावर ही काँग्रेस ही मूल आधार होता शिवसेनेचा राज्यामध्ये वाढण्याचा. आणि मग आता खूप लोकांना शिवसेना उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व खुणावतं, आवडतं. शिवसेनेमध्ये जायला, मूळ शिवसेनेमध्ये जायला, बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये जायला लोकांना आवडतं. परंतु राहुल गांधी हे अधनमधनं सावरकरांच्या विषयी जी काही टीका टिप्पणी करतात ते देश पातळीवर त्यांचं राजकारण फुलविण्याकरता ते विधानं करतात, कारण त्यांना पुरोगामी दाखवायचं असतं. तिथेच कुठंतरी या शिवसेनेच्या हिंदुत्वाला तडा जातो. आणि मग ज्यांना नेतृत्व खुणावतंय, शिवसेनेमध्ये यावं वाटतंय, त्यांना काँग्रेसमुळं जी काँग्रेस विरोधी विचारधारा आहे ती नको वाटते आणि म्हणून ते तुमच्याकडे आपल्या शिवसेनेमध्ये येत नाहीयेत, हे विचार करावा लागणार आहे याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवार. शरद पवार हा पूर्वापार शिवसेनेनं रंगवलेला खलनायक म्हणूनच त्यांची अगदी बघा ना, बाळासाहेबांनी काँग्रेसबद्दल म्हणाले होते की मला काँग्रेस बरोबर जायची वेळ आली तर मी माझं दुकान बंद करीन म्हणाले होते. आणि या शरद पवारांच्या संदर्भात बोलताना नेहमी मैद्याचं पोतं वगैरे अशाच संबंधीची त्यांच्या उपमा असायच्या. मग ज्यांना शिवसेनेत यायचंय, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व त्यांना फार आवडतंय, संयमी म्हणून त्यांना योग्य वाटतंय, पण शरद पवारांचे राष्ट्रवादी त्यांना कुठंतरी नकोशी असते, म्हणून ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये येत नाहीत. जे सोडतायत, पक्ष सोडून जातायत, जे एकानंतर एक नाही का, शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला धक्का धक्का, हे ज्या काही बातम्या येतात ना, त्या बातम्या कोण लोक आहेत, ती कोण जात आहेत, का जात आहेत, याच्या मुळाशी काय आहे? याच्या मुळाशी फक्त आणि फक्त इंडिया आघाडी आहे. जर इंडिया आघाडीमधून बाहेर पडलात की तुम्हाला वाढायला स्कोप आहे, कारण आतापर्यंत संधी न मिळालेली कार्यकर्ते मंडळी आता नेतृत्व गुण त्यांच्यामधले विकसित व्हायला वाव मिळणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतायत, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, ग्रामपंचायत आहेत. इथे शिवसेनेचा तोच अंगार पुन्हा नव्यानं फुलवता येणं शक्य आहे, कारण तोच पुन्हा नंतर ते आघाडीचं लोढणं जर असेल तर शिवसेनेला मर्यादा येऊ शकतात आणि त्या मर्यादा आता कुठंतरी त्याचं संधी सोनं करायचं असेल त्या या संधीचं निवडणुकांच्या, तर मग मात्र शिवसेनेला हे लोढणं फेकून द्यावं लागणार आहे. आणि मग जे काही कार्यकर्ते आजही नेते गेले असतील पण शिवसैनिकांनी आणखीनही शिवसेना सोडलेली नाही आहे.
जगामध्ये कसलेही ज्याला ज्ञान नाही, बुद्धी नाही, अक्कल नाही अशा कोणालाही विचारून बघा शिवसेना कोणाची, ते सरळ सरळ सांगेल की ती शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे, ती शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची आहे. म्हणून मग जर आता शिवसेनेला जर पुन्हा तेच हिंदुत्व, पुन्हा तेच शिवसेनेचा अंगार आणि तोच शिवसैनिक पुन्हा जर नव्यानं उभा करायचा असेल तर हे लोडणं पहिल्यांदा बाजूला फेकावं लागणार आहे. आणि मग हे जे गद्दार जो म्हणतो आपण, गद्दारी जी होते शिवसेनेबरोबर, ती गद्दारी का होते? कारण या गद्दारीला हवा मिळण्याकरता जे काही हेतू कारणं मिळतात ना, ती ही कारणं मिळतात बाहेर पडायला. तशी ती कारणं चुकीचीच आहेत. कारण उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलेलं नसतं, कारण नाही का मग अजित पवारांना सोडून, म्हणजे अजित पवार फार अन्याय करतात, अजित पवार आम्हाला निधीच देत नाहीत म्हणून आम्ही पळून गेलो, आम्हाला नको वाटलं, पण आता पुन्हा तेच सहन करावं लागतंय. म्हणजे ते बोलणं पहिलं खरं होतं का आत्ताच खरं आहे? मग आता कुठं पळणार? आता गेले एकदा, पुन्हा पुन्हा कुठं पळायचंय आता? म्हणून जर शिवसेनेला जर खऱ्या अर्थानं जर पुन्हा तेच गतवैभव प्राप्त करायचं असेल आणि शिवसैनिकामध्ये पुन्हा तोच बाळासाहेबांनी फुलविलेला अंगार फुलवायचा असेल आणि गद्दारांच्या छाताडावर उभा राहून तोच भगवा नव्या जोमानं जर फडकवायचं असेल ना, तर मग मात्र हे जे इंडिया आघाडीचं लोडणं सोडूनच द्यावं लागेल, काढून फेकून द्यावं लागणार आहे. शरद पवारांनी कालच जे वाक्य बोलले ते बोध घेण्यासारखं आहे. दोन्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस एक आल्या तर आश्चर्य वाटायला नको. ह्या सुप्रिया सुळेंनी अजित पवारांनी ठरवायचंय, त्या निर्णयामध्ये मी नाही आहे. म्हणजे याचा अर्थ ह्या इंडिया आघाडीचा पोपट मेलेला आहे आणि आता पुन्हा परत आपल्याला वाढायचं असेल, जिथे संधी आहे त्या संधीच्या शोधात स्वतः शरद पवार दिसतायत, तर मग शिवसेनेनं ते ओझं का व्हायचं, कशा करता व्हायचं? आणि ज्या दिवशी इंडिया आघाडीमधनं उद्धव ठाकरे बाहेर पडतील ना, त्या दिवशी ठाकरे ब्रँड म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याकरता पोषक वातावरण निर्मिती सुद्धा होणार आहे. कारण पुन्हा नंतर जर पवार एकत्रित येत असतील तर मग ठाकरे का नको, याला पुन्हा आणखी चांगली वातावरण निर्मिती होऊ शकते. म्हणून बाळासाहेब ठाकरेंचे विचार, तेच हिंदुत्व, तोच शिवसैनिक जर पुन्हा नव्यानं जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला उभा करायचा असेल ना, तर त्यांनी हे मविआचं लोडणं काढून फेकावं आणि कार्यकर्त्यांना, प्रत्येक कार्यकर्त्यांना आता जे शिवसैनिक आहेत त्यांना संधी मिळेल अशी योजना करावी.
हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं कमेंट करून जरूर सांगा आणि आवडलं तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.